आई वडिलांशी कृतज्ञपणे वागणाऱ्या पुंडलिकाचा bhakta pundalik कसा झाला याची उत्कंठापूर्ण कहाणी. भक्त पुंडलिक. सुमित कॅसेटची माहितीपूर्ण व्हीसीडी. पुंडलिक घराबाहेर काढलेल्या आई वडिलांना परत का शोधतो? कुक्कुट स्वामी पुंडलिकामध्ये कोणता बदल घडवतात?
आईला केलेला एक नमस्कार तीन पृथ्वी प्रदक्षिणा किंवा दोन लक्ष काशी प्रदक्षिणा या समान आहे.
मला प्रायश्चित्त करायचंय बाबा, मला प्रायश्चित्त करायचं.
आई वडिलांची निस्सीम सेवा केल्यामुळे भगवान श्रीकृष्ण पुंडलिकावर प्रसन्न होऊन दर्शन देतात आणि युगानुयुगे विठ्ठल रूपी जन्म घेऊन विटेवर उभे राहतात. विठ्ठल जन्माची भावपूर्ण कहाणी bhakta pundalik.